श्रावण महिन्यात शंकराला सत्तू अर्पण करण्याचे मूल्य काय आणि ते कधी अर्पण केले जाते, ते कसे तयार केले जाते आणि कसे अर्पण केले जाते, शेवटपर्यंत पहा संपूर्ण माहिती. सोमवार असो किंवा श्रावण महिना, शिवरात्री, shiv महापुराण आणि गरुड पुराणातील कथांमध्ये सांगितले आहे की शंकराच्या हातात त्रिशूळ असते आणि शंकराला अर्पण केलेल्या बेलच्या पानातही 3 पाने असतात आणि शंकराला 3 डोळे आहेत, म्हणून या भोग प्रसादीमध्ये 3 प्रकारचे धान्य आहे, जव, गहू, चणे. तिघे धान्याला जव, गहू, चणे स्वच्छ निवडा, मग रात्री ते भिजवून ठेवा. सकाळी सूर्यप्रकाशामध्ये वाळवून हलके भाजून घ्या. एकावेळी शंकराला प्रसादीसाठी देवी पार्वतीला काहीच सापडलं नाही, तेव्हा रात्री जव, गहू, चणे धान्य भिजवून सकाळी प्रसादी बनवले आणि शंकराला नैवेद्य दाखवला. तेव्हा शंकराने वरदान दिले होते की देवी पार्वती, हे सत्तू नाही, औषध म्हणून चालेल, जो मला अर्पण करेल तो स्वतः खाईल, इतरांनाही खाऊ घालू, तो कधीही आजारी पडणार नाही. म्हणून श्रावण महिन्यात व परशुराम जयंती, अमावस्या, अक्षय तृतीयेला नैवेद्य दाखवावा व श्रावण वैशाख महिन्यातच अर्पण केला जातो. आणि शंकराला सत्तूचा नैवेद्य दाखवला तर वैतरणी नदी व घोर नरकापासून बचाव होतो, असंही गरुड पुराणात लिहिलं आहे. मग जव, गहू, चणे तिन्ही धान्याला ग्राइंडरमध्ये किंवा चक्कीमध्ये बारीक वाटून घ्या. तयार आहे आपला सत्तू पावडर. मित्रांनो, तुम्हाला सत्तू कसा तयार होतो ते समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आता तुम्ही आवश्यकता अनुसार पाणी किंवा दूध घ्या, त्यात आवडीनुसार गोळीसाठी साखर किंवा गूळचा मिश्रण करा. त्यामध्ये आता सतू पावडर आवश्यकता अनुसार मिक्स करा आणि ढवळा आणि शंकराला प्रसादी नैवेद्यसाठी वाटीमध्ये अर्पण करा किंवा शिवलिंगवर सत्तू मिश्रणचा अभिषेक करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि शेअर करा.